दोन्ही खांदी बैल घेणार. सरांनी विषया पद्धतीला सर्जाला पाहायला मिळत नाही म्हणून रणजित सरांनी सुंदरची खरेदी केली होती. त्या त्या विषयावर मी आलो होतो. मैदानात मार खाल्ला की इतकी कमेटी इतकी नावं ठेवतात. अरे तुम्ही त्या जागी या, तुम्हाला कळेल काय वस्तुस्थिती आहे. मी बी नियोजनाचा बादशाच आहे, मी काय असा तसा नाही, मी बी लय टॉपचे नियोजन करतो.
बर. मित्रांनो, मित्रांनो कमबॅक कसं असावं तर सर्जासारखं म्हणावं लागेल, कारण अं, एक जबरदस्त कमबॅक केलंय आणि आज अं, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती सर्जा पुन्हा एकदा गुलालात दिसावं आणि आज प्रेक्षकांची इच्छा त्यानं पूर्ण केली आणि आज अं, तब्बल एक हजार गाड्यांमध्ये पळून आज फायनलचा गुलाल घेतलाय. भैया नमस्कार. किती दि- अं, दिवसाची इच्छा होती की सर्जानं पुन्हा एकदा कमबॅक करावं?
दिवस जास्त दिवसाची नव्हती, आमच्या एक चार पाच गुलाल नव्हते.
हा, बर,
आज एक हजार गाड्यात एका चिठ्ठीवरच गुलालात राहिलं म्हणजे ही पण सोपी गोष्ट नाहीये. कडनी काढलाय आम्ही गट्टर एक नंबर तासावला, पूर्ण चिखल असलेला.
अच्छा, बर.
बादल बी कौतुक करावंच लागेल आणि सर्जाचं बी करावं लागेल. दोघांचं अक्षरशः गाडी बैल घसरत होती त्या त्याच्या, तरी त्यांनी गट काढला तिथं. त्यातच मला मिळलं होतं सकाळी सगळं.
मला वाटतं सकाळी तुम्ही आला गाडीतून, सर्जाला उतरवला, लगेच लगेच खाली नेला, म्हणजे त्याला अं, विश्रांती पण नाही असं.
डायरेक्ट डायरेक्ट पळाय नाही.
बर, किती महत्वाचा होता आजचा विजय आणि आजचा गुलाल?
आजचा गुलाल लय महत्वाचा होता, म्हणजे प्रत्येक गाडा मालकाला आजचा गुलाल गुलाल हा महत्वाचाच असतो.
बर,
आजचा असो उद्याचा असो किंवा जुना असो, गुलाल गुलाल महत्वाचाच असतो.
गाड्या बघ, गाड्या बघ.
एक मानाचं मैदान होतं आजचं आणि आज गदा मिळणार आहे सर्वांना.
मानाचं मैदान होतं. आज महाराष्ट्रात ह्या मैदानाची चर्चा होती, बिना प्रवेश फीचं मैदान होतं एका चिठ्ठीचं, आणि आयोजकांनी सुद्धा भरपूर बक्षीस ठेवलेले आहेत अगदी छकड्यापासून ते बाकीच्या गोष्टीपर्यंत.
बर, हम्म,
त्यामुळं मैदानाचे तर उत्सुकता महाराष्ट्रात मैदान सुद्धा त्यांनी रीतसर चांगलं.
बर. तुम्ही म्हटलं तसं चार ते पाच मैदानात अ, जरा हे झालं थोडस, गुलाल कुठेतरी अ, मुकला. त्या यापूर्वी कुठल्या मैदानात गुलाल झालेला त्याचा?
आमचा गुलाल मला वाटतंय गोविंदाभर कातर खटावला झाला,
गोविंदा बघ कातर खटा.
कातर खटवला झालं. बर,
जास्त नव्हते, एक दोन तीन मैदान झाले.
दोन तीन मै हा,
हा, पण तिथनं लय बैल पण काढला नाही बाहेर. आणि विषय कसा आहे, आमची जरा नवीन नवीन बैल ट्राय करायला चालेल नाही का बाहेरची,
बैल पण जास्त काढला नाही.
बर
काय झालंय आपल्याला ह्याला पुरणारे दोन चार बैल आहेत, पण ती बैलांचं नियोजन होत नाही आपल्यावर,
त्यामुळं.
बर,
काही अडचणी असतील किंवा काय असेल त्यामुळे. आता त्यामुळे आम्ही नवीन बैल ट्राय करतोय.
अच्छा,
पण फॅन्सला असं वाटतंय की आम्हाला नियोजन जमत नाही. मी बी नियोजनाचा बादशाच आहे, मी काय असा तसा नाही, मी बी लय टॉपचे नियोजन करतो.
बर.
पण सरांनी विषया पद्धतीला सर्जाला पाहायला मिळत नाही म्हणून रणजित सरांनी सुंदरची खरेदी केली होती.
त्या त्या विषयावर मी आलो होतो आता की सर्जाला पायरा होय नाही म्हणून मी सरांसारखा सुंदर घ्यायला चाललो होतो दोन्ही खांदे. शेवट कोणी नाही दिला तर माझा घरचा तरी पळत, त्या विषयावर मी येऊन थांबलो.
बर, म्हणजे अं, खास पायऱ्यासाठी तुम्ही एक अं, बैल अजून एक विकत घेणार होते?
तो घेणार आहे बैल आणि बाहेरचा दोन्ही खांदी बैल घेणारच आहे.
घेणारच. बर
विषय नाही. ज्या दिवशी पायरा नाही त्या दिवशी घरची गाडी घेऊन यायची, मार तर मार, घरी तर घरी. आपण अर्जितला जिंदगीत भिलो नाही, भिलो असतो तर आज एक नंबर तासाला गाडी चुकली नसती. आज माझ्या हाय दम म्हणून मी एक नंबर तासाला गाडी चुकली.
तो तो बैल बी आणि पब्लिकचा भाष्य एकदम त्या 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 जेव्हा सगळं त्यानं कड काढले तर आपला हातून ओढतोय, पण तो महत्वाचा आहे.
बोलणारे लय बोलतात काय काय, तुम्हाला
बर.
कडाचा बैल या क्षेत्रात आता सगळ्यात महत्वाचा आहे. जो कडे नाही पळतोय त्याला मार्केट आता सध्या.
एक दोन कुठल्याच बैलाला एक दोन बैलाला मैदाना मार खाल्ला की इतकी कमेटी इतकी नावं ठेवतात. अरे तुम्ही त्या जागी या, तुम्हाला कळेल काय वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही असं कमिटीवर नका बोलू, ज्याच्या थोडा कमी आहे त्याने द्यायचं माझ्यापाशी, तिथं उत्तर मिळेल तुम्हाला.
एक अं, बैलगाडी मालकाची तळमळ असते कुठेतरी बाबा अं, स- कायम गुलाला तर दिसावा बैल, म्हणजे एक प्र- जीव लावत असतो आपण त्या मुख्य जनावरावर.
परमेश्वराने जर ऋतूत उन्हाळे पावसाळा हिवाळा केलाय तर सगळ्यांनाच उतार चढ केलेले आहेत आयुष्यात.
बर बर
ठीक आहे, एका कुठल्या बैलाच्या वाट्याला नाही, सगळ्या बैलाच्या वाट्याला येतात.
बर.
म्हणून त्या बैलाला टॉन्ट करणं का त्या बैलाला कमिट करणं काय पण ही फक्त ज्याचा दम आहे ना त्याने फक्त तोंडा येऊन करायचं, माझं नाही करायचं.
जिथं जिथं
आणि कमिट्या ज्यांनी ज्यांनी केलं तर सर्व संपला त्यांना त्यांना दावून दिलंय.
त्यांना उत्तर आहे. आणि सर्जा अजून माझ्या तोंडाला लय वाईट येतं, पण मी लय संयम पाळून असतो की या क्षेत्रात संयम महत्वाचा आहे, त्यामुळे मी लय संयम पाळून असतो. सर्जा संपवायला जे म्हणतो ना त्या सात पिढ्या आला तरी सर्जा संपवतो. मी म्हणत या काही झाले त्या दिवशी तिथं
विशेष म्हणजे अं, ज्या ज्या वेळेस फॅनची खरीच इच्छा असते, अं, अस्तित्वाचा कुठे तर प्रश्न.
अहो सर्जा पळतो ही फॅनसाठीच पळतो, त्याच्यावरची जीवापाडा ह्यो का अशी माणसं यांच्यासाठी पळतो सर्जा, ते आमच्या सगळ्या पूर्ण टीम साठी पळतो.
हा.
गिरवीची माझ्या साखरवाडी सगळ्यांसाठी सर्जा पळतो, आमच्या फलटणसाठी सुद्धा, तालुक्यासाठी सुद्धा सर्जा सगळ्यासाठी पळतो, माझ्यासाठी तर पळतोच पळतो.
शंभू आता आहे आपल्या समेत. आज काय आहे? कसा आनंद आहे आज?
आनंदमय भरपूर आहे, कारण की माणसाने एवढी नाव ठेवली होती आपल्याला, पण आज त्यांनी मोठ्या मैदानात म्हणजे नाही का माणसं म्हणत होती की बारक्या मैदानात जाऊन एक नंबर किंवा बारक्या मैदानात जाऊन राहतो, ती बऱ्याच कमेंट आम्ही पण बघितल्या. आणि ट्रोल करणारी माणसं आहेत, तुम्ही आधी स्वतः एक नंदी घ्या, वासरू घ्या आणि तिकडून तुम्ही मैदान खेळा आणि मग आम्हाला बोला. आमचं असं म्हणणं आहे. आमच्या पर्यंत जसं तुम्हाला आणि जी खरे फॅन असतात तिकडे नाव ठेवत नाहीत बैलाला, जे जळणार आहेत किंवा ज्यांना खरोखरच म्हणजे नाव ठेवले पाहिजे ट्रोल करणार आहेत ती जास्त वाईट कमेंट करतात. तेव्हा मा- म्हणजे त्याला बॅग कळून चुकलं होतं की ब- आपल्याला कुठेतरी राहायला लागते, त्यांना जीवात रन करून पळाला. आणि सगळ्या फॅन्ससाठी आणि आमच्या टीमसाठी आणि आमच्या दोघांसाठी त्यांनी जे गोलस पाठवलं.
अं, बाप लेकाचा जोड आहे आणि अं, खरंच म्हणजे म्हणतात ना ते जर तुम्ही कुठेतरी जरा खच्चीकरण झालं मानसिक, शंभू तुम्हाला बोलत असेल पप्पा कुठेतरी बाबा आपला सर्जा काय ना काय तर पळणार, या मैदानात तर पळणार.
ते काय माहितीये का, पहिला विषय असा असतो की आम्ही बापले कोण राहतच नाही, आम्ही मित्रागत असतो कायम.
हा बर, अच्छा,
माझे मित्र मित्राचं जेवढं एकमेकाला माहित नसतं तेवढं त्याचं माहिती.
है
त्यामुळं आम्ही मित्रागत म्हणजे बापल्यागत राहिलोच नाही आजपर्यंत.
हा,
जसं त्याला कळायला लागले तसं आम्ही एकमेकाचं भरपूर असतो.
तो मानसिक सपोर्ट कसा असते तुमच्या दोघांचा?
का मानसिक सपोर्ट नसतो, कसं असतं तर मी जर नसलो तर तो जरी असला तरी मला माहित असतं तो आहे, काय अडचण नाही.
बरोबर,
किंवा मी नसलो तो असला तरी त्याला माहित असतं की बाबा मी आहे, काय अडचण नाही, किंवा मी गेलो.
बर,
त्यामुळं एकमेकाला उभं परत ते त्याचे मित्र आहेत, माझे मित्र आहेत, जे भावासारखे आहेत, ती आमच्या खांद्याला खांदा देऊन उभी राहतात सगळी, कधी पण हाक मारली तर
शंभर.
सुमेध इकडे
काय म्हणजे कधी नसतात असं नाही विषय.
सकाळपासून माझ्यासोबत असतो प्रत्येक गोष्टीला.
हा, बर
म्हणजे पहाटे तीन लाख फोन करा, दोन लाख फोन करा. आमचं नाव मॅनेजर ठेवले, आमचं मोहिल शेट आहे सरजावर.
बर बर,
बकासूर एक मोहिल शेट, आमच्या सरजावर एक मोहिल शेट आहे. त्याला सगळी मोहिल म्हणतात पोरं पण म्हणजे लय आधार आहे पोराचा मला नाही का. म्हणजे प्रत्येक गोष्टीला अगदी बैल धुण्यापासून शेवट घरी जाऊन त्याला खाया खोराक घालण्यापर्यंत तो किती वाजता रात्री संध्याकाळचा कधी फोन करा, दोन ला एकला फोन करते, पहिल्या फोन चालणार. खाली ये म्हणलं की दहा मिनिटात आंघोळ करून हजर राहणार माझ्यासोबत. म्हणजे त्याला लय आधार आहे आपल्याला.
प्रेम आहे तेवढं.
प्रेम आहे बैलावरती ना आपली, म्हणजे लहानपणापासून अगदी दोस्ता नाही, त्यामुळे त्याची लय साथ आहे आपल्याला.
बर, बादल विषय काय सांगाल? जरा सकाळी ज्यावेळेस गट पळलेला त्यावेळेस काही जणांना वाटलेलं प्रेक्षकांना की बाबा स्पीड थोडंफार कमी लागले.
काय त्या फाटीत चिखल होता आणि त्या फाटीनं गाड्याच पळल्या नव्हत्या.
हा, हम्म,
एक आमच्या आधी एक दोन तीन गाड्या पळल्या होत्या फक्त, त्यामुळं गाडी ना स्पीड लागायला आणि गाडी सरकायची अशी पळताना, त्यामुळं बैल सुद्धा आपला चार पाय संघ उचलून फेकतो, म्हणजे लिपड पळे त्याचा, की दोन पाय खाली ठेवून दोन पाय पळत नाही, त्यामुळं ते चिखलात पाय घसरले की त्याला वाटायचं, त्यामुळं त्याला पळता येत नव्हतं.
बर, हम्म हम्म, बर,
भिवून भिवून पहिले पळायला नाही का दोन्ही चिखलात.
बरोबर. मोठं मैदान येते आता नऊ तारखेला फॉर्च्युनरचं, काय कशी काय काय तयारी काय, का नवीन खरेदी करून ती पळवणार आहे सर्जासोबत?
नाही तसं नाही काय, नवीन सुद्धा येऊ शकते किंवा <laughs> पायऱ्यात सुद्धा पळू शकतो, त्याचं नाही सांगू शकत.
हा, बर, म्हणजे अजून काय पायरा झालेला नाही. तयारी कशी सुरू आहे भैया का? आणि
दोन जणांसोबत बोलणं झालेलं आहे आपलं, त्यातलं एक करणार आहे आपण.
बर
दोन जणांना बोलून ठेवलेलं आहे आपण, ती बी तयार आहेत.
बर,
आता एक दोन लाख गाडी आणून बघणार आहे आम्ही, त्यातला जो आम्हाला कम्फर्टेबल वाटेल, जे बैलासोबत आपल्या व्यवस्थित
अच्छा,
आम्हाला म्हणजे पहिला प्रश्न त्याचा काय येतो, त्याला पुरणारा बैल लागतो,
पळतोय.
बर.
म्हणजे पुरणारा नसला की मग प्रॉब्लेम येतो सगळा. बाकी दुसरी आमच्या अडचण काय नाही, बाहेरचा बैल असला का नाही आम्हाला नाही काय वाटत त्याचा.
तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आता जी मैदान होतील आता नऊ दिवस राहिले, रंगीत तालीमच म्हणावं लागेल त्या मैदानाची, आता जे पैरे होतील तेच अंदाजे पैरे असू शकतात का त्या मैदानात?
विषय काय माहितीये का, आदत तसा, त्यामुळं सगळं ओपन वाल्यांचं जबलिंग झालंय.
हा,
आता ओपनचं असतं म्हणजे ठराविक पैरे तर असतातच ते एकमेकांना, आदत दुसऱ्या असल्यामुळे प्रॉब्लेम झालेत सगळे.
शाहरुख भाई
इथनं पुढे आता पैरे म्हणजे बैल कुठला पळतो, कारण हे नियोजन नव्हतं कोणाचं. हे आता अचानक त्यांनी ओपनचं कॅन्सल करून आज दुसरा केला. कदाचित त्यांनी बाबा सर्वसामान्यांना बी गोष्टी मिळाव्यात म्हणून केलं असेल, पण ते आता त्या विषयाने चर्चा झाली ना, थांबून बघायची.
बर,
आणि ह्या मैदानात कुणीच म्हणत नाही मी राहीन म्हणून.
आधी बघितलं होतं
छाती रुकून कुणीच म्हणत आज दिवसाचा खेळच असा आहे, कोणाचा वासरू बाहेर ओढेल, कोण दाबा दाब करेल, इथं कोणीच म्हणत नाही मी राहील आणि कोणी येऊन कोणाला राहील
काय सांगू शकत नाही काय.
मी सुद्धा आज पळतोय म्हणजे माझ्या बिघाडात आदत दिवस घेऊन पळणार,
काय सांगू शकत नाही तर.
बर
त्यामुळं तो नाही का व्यवस्थित पळला पाहिजे, शहाणा नसतो ना तो,
होय.
बर
अल्लड त्यांचं वय असतं, त्यामुळं तो आता ही झाल्यावर त्याला पर्याय नाही ना कोणाचं कुठलं असतं.
बर. अ, अ, चांगल्या दावणीचा बैल आहे बादल आणि पैलवान सुद्धा, काय सांगाल दावणीविषयी, काय सांगाल ते?
बैल ते टॉपलाच पळतो.
हा
आणि सगळ्यात महत्वाचं आजच्या बैलगाडी क्षेत्रात दोन्ही साईड पब्लिकने ठाम आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्याची.
हा बर.
आणि बादल पण सर्जाची बादलची गाडी आता हे तिसरा मैदान आहे, गटूनच पळते. ज्या ज्या वेळेस गाडी पळली त्या त्यावेळेस गाडी गुलालात राहिली, दोन वेळा तर एक नंबर केलाय.
हम्म.
आता आज काय परमेश्वराला माहिती.
मी अ, एक इंस्टाला रील बघितली, अपराजित जोडी लिहिलेली त्यावर, त्या सुरुवातीला.
ज्या ज्या वेळेस गोट्यात आली त्या त्यावेळेस एकच केलाय.
हा, एकच केलाय म्हणजे एवढा रेकॉर्ड आहे त्या जोडीचा.
माझीच कमेंट आहे.
तुमचीच आहे कमेंट. बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला अ, नऊ तारखेच्या मैदानासाठी. आणि आता पण आता फायनलला झोपायला जायचं, बघूयात काय होते ते. शुभेच्छा.